ज्यावेळी गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये मोबीशी घर जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या थसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं ही हत्या जातीच्या भन्नातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपीचे पण प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात सोडायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामध्ये ओबीसी फटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज होतो छगनरावजी भुजबळ होते क्षीरसागराचं घर जाळलं जात होत त्याचा प्रतिकार करेला बीड जिल्ह्यामधला ओबीसी धावून आला दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचा समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथ सीआयडी आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी आमच्या आठवात पगड जातीच्या लोकांनी भटक्यावी मुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून हायतीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आलून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राच नाव घेऊन राजकारण करतो हाच सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचा आज ती मधला आदिवासी समाजामधला हिल्ल्या समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलीताई दमनिया आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठं गेला बिट्ट्या गायकवाड कुठं गेला तर आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघात नाही पोराला वैरन कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली सुरेखा घोतमांगे नावाच्या एका महिलेला ना। नग्न खिंड काढून तिची हत्या केली गेली अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवांनी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये करळ रोखण्याचा कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना ने टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगी नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश धस टीव्हीवरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गाव गावगाड्यामधल्या ओबीसींचा आवाज असलेले पंकजताजी मुंडे असो धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला नाही ना मंत्री होत आहेत आम्हाला नाही आमदार खासदार होता आहेत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे इव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठे त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडले आणि वाल्मिकांना बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंध त्याच वाल्मिकांनाचे फोटो शरदचंद्रजी चंद्रजी पवारांबरोबर आहेत त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच अण्णांचे फोटो सुरेश आहे अरे निवडून आणायला वाल्मिकांना चालतात राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्ष या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुस्त फक्त धनंजय मुंडे दिसत मला वाटतय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगाराना शिक्षा झाली पाहिजे या मताचं मी पण हे जे काही राजकारण होतंय या ज्या काही गोष्टी घडतायत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जाग राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभावी टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सीआयडीची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा ह्या जातीचा बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीचं आहे जर विघ्ने अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढला जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटतं इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सीआयडी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागं राहिलं पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आला पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरद चंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरद चंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात आहेत की कोयता माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोयत्याना राजगुरुनगर मध्ये मी मगाशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगरमध्ये झाली ज्या पुणे गँगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरदचंद्रजी पवार अंतरवली सरातीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय शरद चंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहितीये हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या गिरी गोसावी भटक्यावी जाती जमातीच्या मुलींच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहे म्हणजे बाबांनो राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातन जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल काही माणसं बोलली खासगीत बोलली हे तर नाव घेत नाही म्हणे धनंजय मुंडे पालकमंत्री नाही पाहिजे कावर नाही माहितीये का काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची काबोग घेऊ कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आलं तर त्यांना टार्गेट करायचं मग भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो की पडळकरांचं मंत्रिपद डावलणं असो की मग आता कुणाला तरी टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळे जण जबाबदार आहोत तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जे, जे।, जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होते आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या राजकारणावरती बोलाव्या लागल्या कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेचं लक्ष या दोन माणसांनी काय झालं जरांगे नावाचा माणूस कुठलाही अभ्यास नाही कुठलंही एकमेकाबद्दलचं काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला कडे कडे शे जायंगे डांबरे डांबरे से जायंगे पुन्हा काय म्हणलं काल परवा घरात घुसेंगे घरात घुसून मारेन बोलावं लागते दुर्दैवाने बोलावं लागते तो काय बोला तिकडं परभणीची लोक येणार इकडं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार मग काय याच्याकडे पायदळ आहे घोडदळ आहे याच्याकडे काय तोप गोळे आणि याचं वजन पस्तीस किलो याच वजन पस्तीस किलो आणि मग तो घुसळ मारी मला वाटतय या लोकांच्या हे बघा काय झालं चन्ना तन्ना म्हणत होता त्यावेळी त्याची चन्ना तन्नाची जागा घेतली अण्णानं काय झालं नीट ऐका विषयाचं गांभीर्य मला ही जाणीव आहे त्या गोष्टीची चन्ना तन्नाची जागा अन्नाने घेतली आणि पोरांच्या मोबाईल वर दिसायला लागला आणि त्याचा डायलॉग दिसायला लागला दुर्दैवानं या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो एका माणसाची हत्या झाली त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत आमच्या सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजातला तरुण सुशिक्षित तरुण त्याची जी हत्या झाली अरे बाबानो या दोन मिनिट या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता इथल्या मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं नामांतराचा काळ असा होता की इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली दलित बांधवांना टार्गेट केलं गेलं आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झाला आहे दिसला ओबीसीचा माणूस कर टार्गेट दिसला मायाचा माणूस कर टार्गेट दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट अजून एक उदाहरण माझं सांगायचं सा राहिलं बरं का या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका महाराष्ट्र नावाच्या एका आला ट्रकच्या मालकानं त्या वाहनाच्या मालकानं ऍक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून तीन दिवस ठेवलं आणि त्या मुलानं चौदा दिवशी आत्महत्या केली ना त्याची एफ आय आर घेतली आरोपींना अटक झाली हे का बोलावं लागतंय हे का कशासाठी बोलायची वेळ आली आज आपल्यावर खरं तर तुम्ही आणि माणसं गावगड्यातली माणसं तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्का अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं पण एका गुन्ह्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार आमदार पक्षाचा प्रमुख अरे कोण कोण आलं ते तिकडनं जितेंद्र आव्हाड आलं इकडनं कोण आलं बाई आले इकडून कोण आले पवार साहेब आले इकडून कोण मग क्षीरसागर मग काय सोडंकी मग काय सोनवडे मग काय धस पवार निवडणुकीशिवाय या माणसानं दुसरं तिसरं काहीही सुचत नाही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे एक ओबीसीचा आंदोलक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बाबा खूप काही बोलता काही पण ती श्रद्धांजलीच्या सभेमध्ये त्या सभेचं गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात तुम्ही टीव्ही बघता तुम्ही युट्यूबवरती सगळ्या गोष्टी पाहता कायदे काढून पाहता माझी तुम्हाला एकच विनंती आहे आपली माणसं त्या ठिकाणी जायला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे मोठी पुण्य या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावलीला थांबून अनेक माणसं आमदार खासदार झाले अनेक माणसं राजकारणात